दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून महादेव कोगनुरे यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज करून संधी देण्याची मागणी केली. दिनांक 1 ऑगस्ट 2024. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 251 दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून MK फाउंडेशनचे संस्थापक, सामाजिक कार्यकर्ते महादेव कोगनुरे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रितसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे ढोल ताशाच्या गजरात, हलग्याच्या कडकडात, शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत सादर केला. यावेळी तालुका अध्यक्ष हरीश पाटील, रमेश हासापुरे, तिरुपती परकीपंडला, प्रभाकर दिंडोरे, गुरुलिंग अचलेर, मल्लीनाथ धरसांगे, सरपंच बसवराज बगले, राधाकृष्ण पाटील, अशोक देसाई, मल्लेशी मंडोली, बसणा बाके, रविकांत पाटील, रविकांत चंदोडे, सुनील पारे, काशिम शेख, सरपंच धर्मन्ना गावडे, सरपंच आमसिद्धा देशमुख, किरण राठोड, मनोहर मार्चरला, सोमनिंग देशमुख, सुरेश शर्मा, कल्लप्पा हांगरंगे, बसमा पाटील, सुनीता चव्हाण, मनोहर माचरला, शिवशरण मुलगे, सिद्धाराम बगले, चंद्रकांत देशट्टी, रेवणू कोणदे, किरण सुर्वे तसेच सरपंच, उपसरपंच, काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, शुभचिंतक, मान्यवर आदी उपस्थित होते.
करत आहेत त्याचा नक्की आपल्याला म्हणजे काय म्हणतात आशीर्वाद भेटेल, एवढंच ह्या माध्यमातून तुम्हाला 100% सांगतो मी. आणि असेच आपण माझ्यावर आणि काँग्रेस पक्षावर विश्वास दाखवा. आणि येणाऱ्या आता चेतन भाऊंनी सांगितलंय, आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 जे म्हणजे काय म्हणतात की आमदार निवडून आणायचं जबाबदारी आपण घ्यायचं आहे. आपले पण पाहुणे रावळे दुसऱ्या मतदारसंघात असतात, तिथं पण सांगून जास्तीत जास्त काँग्रेसचे आमदार निवडून आणून द्यायचं, एवढंच मी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, एवढंच या माध्यमातून सांगतो. अजून एकदा चेतन भाऊचा मनापासून आभार करतो. हे सतत माझ्या पाठीशी आहेत आणि हरिशंकर पण आहेत, सगळ्याच आहेत माझ्या पाठीशी, सगळ्यांचा मनापासून आभार करतो आणि इथं सांगतो. जय जय महाराष्ट्र.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे, रायगड यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering, Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.